कळंब येथे संत मन्मथ स्वामींच्या जन्मभूमीवर भव्य मंदिराचा कलशारोहण सोहळा 18 ते 21 जुलै दरम्यान आयोजन. कळंब शहरातील सोनार लाईन परिसरात असलेल्या संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांच्या पावन जन्मभूमीवर लोकसहभागातून उभारण्यात आलेल्या भव्य मंदिराचा जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा दिनांक 18 ते 21 जुलै दरम्यान मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. या 4 दिवसीय धार्मिक सोहळ्यामुळे शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. संत मन्मथ स्वामींच्या जन्मस्थानाच्या पवित्र भूमीत हा भव्य सोहळा होत असल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. लोकसहभागातून या मंदिराची उभारणी करण्यात आली असून आता त्याच्या जीर्णोद्धार आणि कलशारोहण कार्यक्रमामुळे या तीर्थक्षेत्राला नवी ओळख मिळणार आहे. या ऐतिहासिक आणि पवित्र सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मंदिराचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मुंडे आणि पंचकमिटीचे अध्यक्ष सागर मुंडे यांनी केले आहे.
मंदिर प्राणप्रतिष्ठापना 18 तारखेपासून सुरुवात होत आहे. 18, 19, 20, 21 असे 4 दिवस कार्यक्रम चालणार आहे. 21ला 20 तारखेला भव्य अशी मिरवणूक होणार आहे. तरी शिवभक्तांनी सर्व उपस्थित राहावे ही विनंती.
श्री संत शिरोमणी मन्मथस्वामी सेवाभावी संस्थेतर्फे या मन्मथ माऊलीच्या नगरीमध्ये, ही मन्मथ माऊलीची नगरी म्हणजे की ज्या मन्मथ माऊलीचा जन्म या कळंब ठिकाणी झालेला आहे, त्याच ठिकाणी या मन्मथ माऊलीचे प्राणप्रतिष्ठापना सोहळा व कळसरोहण सोहळा या पुढील 4 दिवसामध्ये विविध कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं की उद्याचा जी सुरुवात आहे, उद्याची सुरुवात जी शुक्रवारची जी सुरुवात आहे, त्या कार्यक्रमादिवशी पूर्ण मंडप पूजा, धर्मपूजा, परमरहस्य ग्रंथपूजा, गणेशाचं पूजन करून उद्याची सुरुवात होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी शिवकीर्तन होणार आहे महाराजांचं. विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज आष्टी यांचं कीर्तन उद्याच्या 7 ते 9मध्ये होणार आहे. त्यानंतर शनिवारी सर्व देवतांची धान्य देवतांची पुष्पदिवस, अहंकार, संस्कार, पंचकुंड, होम हवन हे सगळे शनिवारच्या प्रोग्राममध्ये होणार आहेत. त्या दिवशी दिगंबर शिवाचार्य महाराज वसमत यांचं कीर्तन त्या दिवशी आपण ठेवलेलं आहे. त्यानंतर रविवार म्हणजे सर्वात सुंदर अशी मिरवणूक आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत कळंब शहरामध्ये अतिशय सुंदर अशी मिरवणूक, आमच्या या मिरवणुकीमध्ये प्रमुख असे संगमनेरचे माणसं आहेत. पुन्हा त्याप्रमाणे की बाबा महाकालचे जे काही लोक आम्ही बाहेरून बोलवले आहेत, अशी सुंदर अशी मिरवणूक एक 250 महिलाची टीम आम्ही नांदेड आणि परळीमधून बोलवली आहे की त्यांना सगळ्यांना सेम साड्या आणि टाळाच्या मृदंगामध्ये त्या तेवढं पूर्ण त्या मिरवणुकीमध्ये त्या सर्व महिला सहभागी होणार आहेत. त्यानंतर सोमवारचा जो कार्यक्रम होणार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आणि कलशरोहणाचा आणि प्राणप्रतिष्ठापनेचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे.
त्या दिवशी फक्त सोमवारी फक्त प्राणप्रतिष्ठापना आणि महाप्रसाद हा कार्यक्रम होणार आहे. आज फार दिवसाचं स्वप्न आमच्या कळंबकरांचं आम्ही इथं साकार व्हायला चाललेलं आहे आणि फार दिवस झालं. आणि एक अजून एक इतिहास इथं सांगू इच्छितो की सगळ्यात 9 महिन्यामध्ये मंदिराची पूर्ण बांधणी तयार झालेली आहे. फक्त 9 महिन्यामध्ये हे मंदिर उभं राहिलेलं आहे इथं. तरी मी सर्व कळंबकरांना आव्हान करू इच्छितो की सर्व महादेव भक्तांना आव्हान करू इच्छितो की सर्वांनी मिळून या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा, ही मी सर्व कळंबकरांना विनंती करतो.